जय शिवराय मित्रांनो, राज्यात पोळ्यापर्यंत या भागात पुन्हा अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. राज्यात विविध भागात सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसला असून जवळपास 4 लाख हेक्टरवरील पिके बाधित झालेली आहेत. पिकाच्या पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. राज्यात 21 ऑगस्टपर्यंत पुन्हा अतिवृष्टीचा शक्यता वर्तवली असून 17 ते 18 जिल्ह्यात रेड अलर्ट तर काही जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयातील राज्य आपत्ती व्यवस्थापन कक्षात पावसाच्या स्थितीचा आढावा घेतला असून विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांच्याशी ऑनलाईन संपर्क साधलेला आहे. तसेच यावेळी मदत पुनर्वसन मंत्री गिरीश महाजन उपस्थित होते. त्यानंतर पत्रकारांना मुख्यमंत्र्यांनी सर्व नुकसानीची माहिती दिलेली आहे. नांदेड विभागात 206 मिलीमीटर इतका ढगफुटीसदृश पाऊस झालेला आहे. तेथील जनजीवन विस्कळीत झालेले असून तिथे NDRF, SDRFसह आता सैन्य दलाला पाचारण केलेले असून नांदेड या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पिकाचं तसेच घरांचं तसेच पशुधनांचं नुकसान झालेलं असून तात्काळ त्यांना मदत मिळणं अत्यंत गरजेचं आहे. काही गावांना पुराचा वेढा मोठ्या प्रमाणात पसरलेला असून तेथील नागरिकांनी काळजी घेण्याची गरज आहे. तसेच मुंबईत सोमवारी व मंगळवारी 170 मिलीमीटर पाऊस झालेला असून नागरिकांनी आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडा. राज्यात मुंबई, रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा, कोल्हापूर या भागात रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली या भागात ऑरेंज अलर्ट देण्यात आलेले आहे. तसेच नुकसान भरपाईचे संपूर्ण अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. घराचे नुकसान, माणसे, पशुधनांचा मृत्यू याबाबत झालेल्या नुकसानीच्या भरपाई अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. तसेच यासाठीचा नुकसानीचा निधी जिल्हाधिकाऱ्यांना उपलब्ध करून दिलेला आहे. घराचे नुकसान झाल्यास तात्पुरते निवारे उभारण्याचे व सर्व बाधितग्रस्तांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे निर्देश पण देण्यात आलेले आहेत. नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पिकांचे व घरांचे नुकसान झालेले आहे. तेथील पिकेही संपूर्ण पाण्याखाली गेलेली आहेत. तसेच लेंडी या प्रकल्पामुळे काही गावांना पुराचा ओढा लागलेला असून तेथील जनजीवन अत्यंत विस्कळीत झालेलं आहे. तेथील घरामध्ये पुराचे पाणी शिरलेले असून घरातील वस्तूंचं तसेच खाण्यापिण्याच्या वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तेथील लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. तसेच येणाऱ्या 2-3 दिवसात पण मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता असून तेथील नागरिकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. तसेच ज्या भागात मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान झालेलं आहे तेथील तलाट्याशी व कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधून लवकरात लवकर आपला पंचनामा करून घ्यायचा आहे, कारण लवकरात लवकर मदत ही मिळणार आहे. तसेच आपल्या फळबागांचं पण नुकसान झालेलं असेल तर पंचनामा करून घ्यायचा आहे व आपल्या पशुधनांची व आपली काळजी घ्यायची आहे. पाऊसचा जोर वाढणार असून नदीकाठच्या लोकांनी आपली काळजी घ्यायची आहे. तसेच मोठ्या प्रमाणात वीज पडण्याची शक्यता असल्यामुळे झाडाखाली उभे राहू नये व शासनाला लवकरात लवकर पंचनामा करून आपल्या पिकाच्या नुकसानीची माहिती द्यायची आहे. लवकरात लवकर शासन मदत पोचवणार आहे. जर गरज असेल तरच घराबाहेर पडा. घराबाहेर पावसामुळे घराबाहेर जायचं टाळा. तसेच ज्या भागात मोठ्या प्रमाणात पाऊस होतो आहे तसेच व कमी प्रमाणात पाऊस होतो ते तेथील पण शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पंचनामे करून घ्यायचे आहेत. त्यामुळे शक्यतो काम असेल तर घराबाहेरच पडा. काळजी घ्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. धन्यवाद.